तुम्ही बघू शकता शेंगदाणा कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे फ्रीजच्या बाहेर चार ते पाच दिवससुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून आठ ते दहा दिवससुद्धा वापरू शकता, खराब होणार नाही आणि खायला खूपच छान लागते. तुम्हाला जर भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी झटपट चटणी बनवून पराठ्यासोबत किंवा पोळी भाकरीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी बनवून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत थोडी अनोख्या पद्धतीची शेंगदाणा कैरीची चटणी. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी कैरी घेतलेली आहे, अशी बारीक कापून घेतलेली आहे. तोतापुरी कैरी आहे, जास्त आंबट नाही आहे. इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी बारीक कापून. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे थोडासा जाडसर कापून. चवीपुरतं मीठ, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, यानं कलर खूप छान येतो पण तिखट नाही आहे हे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या. आता सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, ह्या पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खरपूस भाजल्यामुळे आपली चटणीसुद्धा खूप छान लागते आणि टिकायलासुद्धा मदत होते. व्यवस्थित आपल्याला शेंगदाणे हे मीडियम गॅसवर असे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. असे मस्त आपले खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत. यावरची सालसुद्धा आपोआप निघत आहे. तुम्ही बघू शकता असे मस्त शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला हे थोडेसे थंड करायचे आहेत आणि नंतर यावरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. शेंगदाणे आपले थोडेसे थंड झालेले आहेत, तर त्या यावरची साल काढून घेऊया. तुम्ही नाही घेतली तरी चालेल, असे जरी वापरले तरी चालतील, पण हे दिसायला खूप छान दिसतात साल काढल्यानंतर. तर व्यवस्थित आपल्याला सगळी साल काढून घ्यायची आहे. अशी पटकन साल निघत आहे यावरची. साल काढून घ्यायची आपल्याला. शेंगदाण्यावरची सगळी साल काढून घेतलेली आहे. तर मी इथे एक खलबत्ता घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. खलबत्त्यामध्ये शेंगदाणे आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे आहेत. हे मिक्सरमधून काढायचे नाहीत शेंगदाणे, थोडेसे असे जाडसर आपल्याला कुटून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. तुमचा छोटा खलबत्ता असेल तर एक ते दोन वेळेससुद्धा तुम्ही कुटून घेऊ शकता. असे मस्त आपले शेंगदाणे जाडसर कुटून झालेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला हे जिरेसुद्धा जाडसर कुटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे, असे जाडसर कुटायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे जिरेसुद्धा मी असे जाडसर कुटून घेतलेले आहेत. एका जिरेचे दोन भाग करून घेतलेले आहेत असे. अशा प्रकारेच आपल्याला जिरेसुद्धा कुटून घ्यायचे आहेत. तर हे सुद्धा आता आपण काढून घेऊया. त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला हे लसणाच्या पाकळ्यासुद्धा अशा जाडसर कुटून घ्यायच्या आहेत, जास्त बारीक नाही करायच्या, अशा जाडसर कुटायच्या आहेत आपल्याला. लसूणसुद्धा आपण जाडसर असा कुटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा जाडसरच कुटून घेतलेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला लसूणसुद्धा कुटायचा आहे. तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपल्याला छोट्या चमच्यानं दोन चमचे तेल घालायचं आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे हे जाडसर कुटून घेतलेले जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा थोडेसे आपल्याला फ्राय करायचे आहेत, जास्त फ्राय करायचे नाहीत. थोडेसे फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला कुटून घेतलेला लसूण. लसूणसुद्धा आपल्याला थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा आपल्याला लसूणसुद्धा. थोडासा ब्राऊन झालेला आहे लसूण. तर यामध्ये घालायचा आहे आपल्याला कापून घेतलेला कांदा. आता कांदा आपल्याला एक ते दीड मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला जास्त लाल नाही करायचा, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. कांदासुद्धा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. याचा सगळा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. आता यामध्ये घालायची आपल्याला हळद. हळदसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे कांद्यामध्ये. त्यानंतर घालायची आपल्याला कापून घेतलेली कैरी. कैरीसुद्धा आपल्याला एक ते दीड मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे कांद्यामध्ये.
कैरीसुद्धा आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे कांद्याबरोबर. आता यामध्ये घालायचं आपल्याला शेंगदाणे कुटून घेतलेले, आपण खलबत्त्यामध्ये जे जाडसर कुटून घेतलेले होते ते घालायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला एक मिनिटभर शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे कैरीबरोबर आणि शेंगदाणेबरोबर. शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला कश्मीरी लाल तिखट, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे एक मिनिटभर अजून मीठ घातल्यानंतर. ते व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. तर यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला भरपूर घालायची आहे. आता कोथिंबीरसुद्धा आपल्याला एक ते दीड मिनिट या खालच्या शेंगदाण्याचं कूट, कैरी, कांदा यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. याचा कच्चेपणा कोथिंबीरीचा जाईपर्यंत, जेणेकरून आठ ते दहा दिवस आपली चटणी खराब होणार नाही. फ्रीजशिवाय तुम्ही चार ते पाच दिवस बाहेर ठेवून खाऊ शकता आणि फ्रीजमध्ये ठेवून आठ ते दहा दिवस तुम्ही खाऊ शकता, खराब होणार नाही ही चटणी आणि खायला तर खूप छान लागते. तर व्यवस्थित फ्राय करून घेऊया आपण. कोथिंबीरसुद्धा आपण व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे एक ते दीड मिनिट. कोथिंबीरसुद्धा कच्चेपणा गेलेला आहे. अशी मस्त आपली शेंगदाणा कैरीची चटणी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, अशी मस्त झालेली आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आपली शेंगदाणा कैरीची चटणी तुम्ही बघू शकता. अशी मस्त अनोख्या पद्धतीची शेंगदाणा कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. खायला खूपच छान लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. तुम्हाला जर भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे चटणी बनवूनसुद्धा पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा पराठ्याबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.